जय. ओम भोलेनाथ.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
केशवनाथ महाराज की केशव
जय.
एकच मिनिट.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
हर हर.
नमस्कार, माझं नाव नितीन प्रकाश कोगाटे. आपण अनुलोम संस्थेमार्फत हा जो प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे, त्या कुंभमेळ्यामधून अशा पवित्र अशा गंगाजलच्या तीर्थाचा कलश आपण सांगलीमध्ये दर्शनासाठी घेऊन आलो आहे. ज्या लोकांना तिकडं जाता आलं नाही त्यांनी इथं कलशाचं दर्शन आणि पूजन हा हिने लाभ इथं घेतलेला आहे. त्यासोबतच आपण समाजामध्ये सद्भाव म्हणजे समरसता निर्माण करण्याचं आपण काम करतो. हे आपले 20 मार्चपर्यंत हा कार्यक्रम आपण सुरू करतो. इथं आजचा दिवस फक्त असणार.
इथून पुढचं कसं नियोजन आहे?
इथून पुढे प्रत्येक ठिकाणी जाणे, आपल्या सगळे आपण भारतीय एक आहोत अशा विचारधारेतून आपण मार्गदर्शन करतो.